नेरळ ग्रामपंचायत सरपंच उषा पारधी आणि विकटगड प्रीमियर लीग यांच्या संयुक्त विद्यमानं नेरळ ग्रामपंचायत परिसरातील जिल्हा परिषदेच्या शाळेवर विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यासोबत खाऊ वाटप करण्यात आलाय. दरम्यान दुर्गम भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेत आदिवासी वाड्यापाड्यांमधील शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत आपलेपणाची, कर्तृत्वाची थाप पाठीशी असणं मोलाचं आहे. म्हणूनच सरपंच उषा पारधी आणि विकटगड प्रीमियर लीग यांनी हा पुढाकार घेतलाय. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त नेरळ ग्रामपंचायत सरपंच उषा पारधी यांनी दुर्गम आदिवासी वाड्यांमधील नेरळ जुमापट्टी, लव्हाळेवाडी, टपालवाडी, आनंदवाडी या गावात भेट दिली होती. दरम्यान येथील नागरिकांच्या सोबत येथील जिल्हा परिषद शाळांना भेट देत शिक्षकांशी संवाद साधला. यावेळी आदिवासी ठाकूर समाजाचे परशुराम दरोडा, जोमा निरगुडा, कृष्णा पारधी, विकटगड समितीचे अध्यक्ष हरिश्चंद्र पारधी, दशरथ निरगुडा, नितीन निरगुडा, गणेश पारधी, शरद ठोंबरे, बंड्या बांगारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी सरपंच उषा पारधी यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं की जिल्हा परिषदेच्या शाळेत मोठ्या प्रमाणात आदिवासी भागातील मुलं शिक्षण घेत आहेत. आजवर याच शाळेत शिक्षण घेऊन येथील विद्यार्थी मोठे झालेले आपण पाहिलेत. कोणी शिक्षक आहे तर कोणी उच्च पदाची नोकरी करतोय, तर काही पोलीस देखील आहेत. हे सर्व होत असताना आजही येथील विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत आपुलकीची म्हणजेच आपल्या माणसाची साथ हवी असते आणि म्हणून आज मी एक समाजाचा घटक म्हणून या विद्यार्थ्यांच्या कायम सोबत आहे. आज या लहान मुलांना शिक्षणासाठी शासनाकडून काही प्रमाणात मदत मिळते, परंतु माया ही आपल्या माणसांकडून मिळत असते. ती त्यांच्या गुणांवर भर पाडत असते आणि म्हणूनच विद्यार्थ्यांशी संवाद साधत हितगुज केली आणि विकटगड प्रीमियर लीग यांच्या संयुक्त विद्यमानं आज विद्यार्थ्यांना शालेय साहित्य सोबत गोड खाऊ वाटप केल्याचं पारधी यांनी म्हटलं. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.